प्रभाग क्रमांक अकरा मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार मोहर युवराज कोकाटे यांना निवडून देण्याचे दलित पॅंथरचे दीपक केदार यांनी जाहीर आवाहन केले आहे. आज प्रभागात झालेल्या जाहीर सभेत त्यांनी मोहर युवराज कोकाटे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे प्रभागातील नागरिकांना आवाहन केले.
म्हणून महिला म्हणून उपस्थित आहेत, त्या या ठिकाणी निवडणुकीत उभा आहेत. कोकाटे साहेबाचा आणि माझा जुना परिचय, अनेक बहुजन आंदोलनामध्ये आमची भेट झालेली आहे. या वस्तीमधून संतोष शेंडगे हे ड मध्ये आहेत आणि कोकाटे हे क मध्ये आहेत. आपल्याला चार बटन दाबायचे आहेत आणि हे दोन्ही आपल्या बिल्डिंग मधले किंवा आपल्या परिचयाचे आहेत, त्याच्यामुळे हे तुमचा विकास करतील. हक्काचे माणसं आहेत, चळवळीतले माणसं आहेत. पंचवीस तीस वर्ष युवराज कोकाटे यांनी चळवळीत काम केलेलं आहे. समाजाच्या आपल्या प्रश्नासाठी सुद्धा त्यांची अनेक तळमळ आहे, त्यांच्याकडं अजेंडा आहे. त्याच्यामुळे मी या माध्यमातून जाहीर आवाहन करतो की त्यांची निशाणी मशाल आहे, ही प्रबोधनकार ठाकरे या विचारधारेची ती मशाल आहे आणि प्रबोधनकार ठाकरे यांची विचारधारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आहे. त्याच्यामुळे ताकदीने मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि आमचे संतोष शेंडगे यांची सुद्धा बॅट आहे, त्यांना सुद्धा काही नाही असं नाही नाही तुम्ही पाया पडायचं नाही कुणाच्याच. जिजाऊची जयंती आज आणि जिजाऊच्या जयंतीनिमित्त जिजाऊची लेक या ठिकाणी उपस्थित आहे. या तुम्हाला रामाईच्या लेकी नक्कीच साथ देतील असं त्यांना मी आव्हान करतो. आणि आपण दोघंही निवडून जाऊन आमच्या या अजिंठा नगरचा कायापालट करा, हक्काने आम्ही सांगितलेलं या समाजाचं काम करा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा बाळगून ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आज मी तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो. जय भीम, जय शिवराय.